सा वादळ बघ असं सुटलाय, वादळ प्लस सुटलाय प्लस पाऊस आलाय. अरे जोरात आला. हाय बघा वादळ बघा, बेकार बेकार. हे बघा काय सुटलंय, वारा सुटलाय किती बघा, भरपूर जोरात आला. आणि तेवढाच पाऊस पण आलाय. हे बघा आता जायचं होतं नदीवर पोहायला. मी नुकतंच रत्नागिरीतून आलो शॉपिंग करून आणि जायचं होतं नदीवर पोहायला. तेवढ्यात हे बघा असा सगळा नजारा आहे. हे बघा वारा बघा, माड बघा असला हलतोय, वायरी बिरी हालायला हालायला लागल्या सगळ्या. बघा झाड बघा, माडाची झावळी पूर्ण गेल्या त्या वाकल्याच तिकडे. समोर बघा समोर. रे हे बघा बेकार बेकार वारा सुटला, बेकार खतरनाक वारा. असं एवढा वारा आला की पुढं माड बीड सगळे झाडं बीड वाकून गेलेत. माड बीड झाडं बीड सगळे वाकवतोय, एवढा वारा सुटलाय जोरात. हे बघा समोर बघा, आणि तितकाच पाऊस आहे जोरात. तर आपल्याला जाताच येणार नाही त्या साईडला, कारण का पाऊस एवढा मजबूत झाला लागतोय ना, बेकार आला. बघा खतरनाक वारा, खतरनाक. हा हो आलो, तिथे आहे गॅलरीत आहे, गॅलरीत आहे, मी गॅलरीत जात नाही कुठे. आणि आमच्या घरामध्ये लाईट गेली आहे बघा, लाईट गेले. वारा एवढा सुटलाय ना, पत्र्यांच्या आतमध्ये वारा जातोय, एवढा वारा सुटलाय, बेकार. हे बघा झाडांची अवस्था बघा, झाडांची अवस्था.
तो अभी तो मैं अपने बेडरूम में बैठा हूँ, देखते हैं अभी तो लाइट कभी आएगी। अभी तो मेरे इधर आया मेरा छोटा सा नन्हा सा चिंकी, ए चिंकी। अभी लाइट गई है, देख सकते हो पूरा अंधेरा ही अंधेरा है। अभी देखेंगे लाइट कब आएगा। अभी तो मेरे को सता रही है। ओ फ्लैश ऑन किया ना इसलिए। तो अभी देखते हैं लाइट कब आएगी। लाइट आने के बाद मिलता हूँ आपको। चलो अभी तो खाना भी खाना है। अभी तो बजे एक्चुअली नाइन थर्टी हो गए अभी तक। देखते हैं अभी लाइट कब आएगा। जब लाइट आएगी तब मिलते हैं। चलो अभी हमने घर में लगाई है छोटी सी मेणबत्ती, ये देख सकते हैं। मेणबत्ती अभी ल, अभी लगाई है हमने घर में, क्योंकि पूरा अंधेरा ही अंधेरा है। अभी लाइट आई थी तो चली गई फिर से। अभी देखते हैं कब लाइट आएगी, पता नहीं। अभी तो हो गए टेन थर्टी हो गए अभी तक। देखते नहीं तो आज मच्छर सोलेगी पूरे। ते सगळे जुने दिवस आठवतात, कारण का त्यावेळी आम्ही जेव्हा लहान असतो तेव्हा मम्मी काचेची जेव्हा बॉटल असायची त्याच्यावरचं जे झाकण असायचं त्याला होल पडायची आणि त्या काचेच्या बॉटलमध्ये रॉकेल ओतायची आणि जो कापड असायचा त्याची पूर्ण रोल करायचा. जसं आपण दिवा पेटवतो त्या दिव्याला जसं कापसाचा रोल करतात, एकदम अशी गुंडी करतात, तसा ते कापडाचा रोल करायचा आणि त्याच्या आतमध्ये टाकायची आणि तो पेटवायचा. पहिले सगळा असा जमाना होता. तो अभी तो ऐसा कुछ नहीं है, अभी पुराने दिन गए, अभी तो नया जमाना आ गया. आत्ता सगळे चार्जिंग वार्जिंगचे बल्ब बिब आले आणि त्याच्यामुळे लाईट नसली तरी फार फरक पडत नाही, त्याच्यावर सगळं जेवता बिवता येतं. पण आत्ता काही नाही सगळं. पहिले दिवस खूप चांगले होते, म्हणजे पहिले दिवस आम्ही बघितले ते खूप एन्जॉयमेंटमध्ये केलेले. पाऊस बिऊस खूप असायचा, वारा बिरा खूप असायचा. तेव्हा ते सगळं असं बघितलेलं, तेव्हा लाईटी खूप जायच्यात आमच्या, म्हणजे गावामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळं लाईटी बिटी जातात ॲक्च्युली त्याच्यामुळे. आणि आता लावलेली आहे मी मेणबत्ती लावलेली आहे. लाईट बघू कधी बंद येते. साडे झाले तर आहेत आणि अजून जेवलो पण नाही आहे, सगळं पाखरं सतत आहे. आता मी फ्लॅश चालू केली त्याच्यामुळे पाखरं बिखरं माझ्या डोळ्यावर येत आहेत सगळी. तो अभी देखते कब लाइट आएगी. जब लाइट आएगी तब खाना खाएंगे, उसके बाद सोएंगे. और सुबह मेरे को निकलना भी है मेरे को जॉब के लिए. अभी मेरे को मेरी फर्स्ट शिफ्ट लगी है, अभी देखते सुबह. अभी लाइट आने दे, अभी अभी तो लाइट आने देते हैं, देखते चलो. आज आज आमच्याकडे आहे स्पेशल मटार पुलाव आणि त्यात लाईट गेलेली आहे. आज बिना लाईटीचे जेवायचं. दे मजा नाही पापड.
चल एक पापड बस.
तर
अहोय, हे चिकन.
चिकन आहे, चिकन पण आहे. तर आज मटर पुलाव आणि पापड आहे आणि बिना लाईटीचं जेवायचं आज.
तिथे बाहेरच घ्या. तुला दिसताय बाहेर.
चला लाईट काय सांगू शकत नाही. अरे काय आलंय, हा बेड काढलेला इकडे. तर सांगू शकत नाही लाईट कधी येईल. तर असंच जेवायचं आहे आता. चला जेवून भेटतो आणि डायरेक्ट सकाळी भेटतो.
पापड नाही.
तर आत्ता जस्ट मी आलो आहे जॉबवरून आणि पाऊस होता थोडा. आता म्हणजे झालं मी पाऊस लागला, पाऊस लागायला लागला आणि मग पहिला पाऊस नव्हता, ऊन पडलं होतं. आत्ता जॉबवरून आलो आहे, बघू शकता पावसाने थोडा भिजलो आहे आणि मस्त की पाऊस पडतोय. तर आज मॅगी बनवूया पावसातून मस्त की. तर चला फटाफट आधी जाऊन फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. आपल्याला मॅगी करायची आहे. पाऊस आणि मॅगी बेस्ट. तर चला, तर फायनली फ्रेश बीश झालो आहे मस्तपैकी आणि आता जाऊया आपण मॅगी करायला. तर ऑलरेडी आपण तीन मॅगी काढून ठेवलेल्या आहेत. त्याच्यात फक्त पाणी घ्यायचं आहे, गॅस पेटवायचं आहे, मग झालं. पाणी घ्यावं पहिलं. तर बस झालं एवढं पाणी. तर फायनली गॅस तर पेटला आपला. थोडा स्लो करूया आणि ठेवूया. तर पाणी तापू दे मस्तपैकी, कड येऊन दे. आपण काय जास्त काय हायफाय करणार नाही, नॉर्मलच. तर नॉर्मलच आपण मॅगी करणार आहे. एवढं हाय पण हायफाय व्हेजिटेबल्स आणि असे काय एवढं काय घालणार नाही. जसं आहे तसं नॉर्मली आपण मॅगी करू. आणि आज मी मॅगी आणली खास कारण का वाटलं होतं पाऊस असेल, पण पाऊसच नाही अजिबात. तर पाऊसच नाही अजिबात, काय बोलायचं. तर बघू कधी पाऊस येतो आहे, वाट बघतोय पाऊस यायची. आणि मग सगळं आपलं पाणी तापतं इथे. मॅगी फोडून घेऊया पहिली. आणि तिन्ही पण मॅगी फोडून घेतल्यात, तर टाकूया. पाणी तर तापलं आहे मजबूत आपलं. पहिले मसाले काढून घेऊया, टाकूया. मी अखंडच टाकतो मॅगी, कारण अखंड कशी एकदम मोठी होती. तर असं तो तोडून टाकलं तर त्याचा काय फायदा नाही होत, त्याच्यामुळे. तर चम्मच घेऊया, चम्मच इकडे.
तो चमच घेतलेला आहे, असे फिरूया. पाणी वाटे जास्तच झालं, थोडंसं पाणी काढून टाकूया आपण. पडू दे नको बाबा, सावकाश सावकाश, बस एवढं बस पाणी. मला सुकीच मॅगी आवडतं जास्त करून, म्हणून थोडंसं पाणी मॅगीतलं कमी केलं. हे बघा सुटायला सुरुवात नूडल्स. तोपर्यंत हे आपण मसाले फोडून घेऊया, तोपर्यंत टाकायला बरे पडतील. हे बघा मस्तही सुटली आहे. ते असे अखंड टाकले होते ना, तर मस्त नूडल्स असे हे झालेत, मोठे मोठे झाले ते बघा. थोडासा गॅस कमी करूया आणि मसाले टाकूया. बघा थोडं टाकूया. ह्याच्यात थोडेसे व्हेजिटेबल्स असतात, ते मोठे होतात त्याच्यात. हा दुसरा कागद नको पडू द्यायचा. तिसरा मस्त आहे की तुला वाटतंय, भारी वाटतंय. बघा कसं वाटतंय. आता फिरूया. बघा मस्त की वास पण आळस येतोय. मसाला टाकलाय तो होत थोड्या वेळात मॅगी आपली. कागद जाऊन टाकतो चुलीमध्ये, नाहीतर बोंबा बोंब ओरडत बसतील घरातले. तर होते आपली मॅगी. आणि बघू आता दोन तीन मिनटं लागतील मॅगी तयार व्हायला आणि होय तयार व्हायला. तर आपल्या व्हिडिओला जसं सपोर्ट करतात तसाच सपोर्ट असू द्या भावानो. आणि आत्ता तर आपले वन के कंप्लीट झालेत, टू केच्या इकडे आपण वाटचाल चालली आपली. तर लवकरात लवकर टू के करा. आणि तर तुम्ही सपोर्ट केला तर नक्की माझे फाय के कंप्लीट होतील. तर मला फाय के टेन के अजून बरंच पुढे काय खूप आपण तर बरंच पुढे काय स तर बरंच पुढे काय आपल्याला न्यू फॅमिली मेंबर जॉईन होणार आहेत. आत्ता तर होतच आहेत, अजून पण आपल्याला जॉईन करायचे आहेत. तर तुमचा सपोर्ट दाखवा जास्तीत जास्त आपल्याला. तर बघू मॅगी कुठपर्यंत आली आहे. हे बघा थोडीशी आटायला सुरुवात झाली आहे.
आटू दे जरा थोडी, आटलेच मॅगी जरा जास्त चांगली लागते. आणि थोडंसं वाटतं जास्त पा पाणी जरा जास्त झालं वाटतं. मी साधी सिम्पल करतो, मला साधी सिम्पलच मॅगी आवडते. आणि जास्त पण आपल्याला हे नाही आवडत की व्हेजिटेबल्स टाका त्याच्यात, अजून काय वेगवेगळं हे टाका ते टाका, मला अजिबात आवडत नाही. जसं नॉर्मल मॅगी असते तीच नॉर्मल मॅगी आवडते. पण आज आज मॅगी आणली, मला वाटतं पाऊस जाईल म्हणून मॅगी आणली, पण पाऊसच नाही. मी येताना थोडासा पाऊस लागला, उद्या चालू झाला वाटतं पाऊस, पण पाऊसच नाही आता. काय बोलणार, पावसाचे पण नखरे आहेत. तर हो होय मॅगी आपली तयार. मॅगी तयार झाल्यानंतर आपण खाऊ. आणि हे दोन दोघं जण भरपूर ओरडतात आहे. हे चिंकी चिंकी, हे बघा चिंकी लहान होईल चिंकी चिंकी म्हणून करते. आमचं कुकडी कुकडी, हे बघा ह्याला सगळं हाक मारे की लगेच समजतं कोण चिंकी कोण कुकडी. खाऊचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये आहे तर टोस्ट, तर त्यांना वाट घालतो एक. बघा वास बघा कसला सुटलाय मस्त. तुम्हाला असेल मला, तुम्हाला वास नाही जाणार, मला वास येतोय, पण मस्त झालाय, मस्त वास येतोय एकदम. आत्ताच भूक जोरात लागायला सुरुवात झाली. तर एवढी बस, मला अशीच नॉर्मली मॅगी आवडते. तर आता गॅस बंद करू आपण. तर झाली आहे बघा, तर गॅस बंद करूया आणि खायला घेऊया. तर फायनली मॅगी तयार झाली आहे आपली. आणि हे बघू शकता. आणि हे बघा बोलता बोलता पावसाला सुरुवात. बघा पाऊस सुटला, पाऊस आला आणि पाऊस आणि मॅगी. बाबा पडू दे नको. पाऊस आला आणि पाऊस आला आणि मॅगी पण आपली तयार आहे. मी पावसाचीच वाट बघत होतो, कधी पाऊस येतो आणि मॅगी का खातोय. आणि आणि बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मॅगी पण तयार आहे. चला खातो, नाही तर अजून एक्स्ट्रा प्लेट घेतली ना तर धुवायला लागतील मला, धुवायला लागतील चांगलीच. त्यामुळे ह्याच्यामध्येच खातो, जे केले जे के ज्याचं केलं आहे ना त्याच्यामध्येच खातो, <laughs> नाहीतर अजून भांडी पडतील. चला. हा हा पाऊस आलाय मस्तपैकी आणि गार वारा सुटलाय, जरा थंडावा. आणि मॅगी आणि मॅगी खाऊया, मॅगी मस्त मस्त आलाय.